इंदापूरचा प्रसिद्ध रील स्टार प्रतीक शिंदे सध्या एका मोठ्या अडचणीत सापडला आहे. काही दिवसांपूर्वीच मोठ्या उत्साहात खरेदी केलेली त्याची टोयोटो फॉर्च्युनर कारला गुरुवारी सायंकाळी पुणे सोलापूर महामार्गावर अपघात झाला. इंदापूर तालुक्यातील भिगवणजवळील मदनवाडी येथे ही घटना घडली असून या अपघातात एकाच वेळी तीन वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास अकलूज येथील रहिवासी निखिल बाळासाहेब होले, वय 35, हे त्यांच्या हुंडाई क्रेटा कारमधून प्रवास करत होते. ते मदनवाडी गावाजवळच्या संकोडे वस्तीजवळ ऑस्करवाडी मिसळ हॉटेल समोरून जात असताना पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या प्रतीक शिंदेच्या फॉर्च्युनर कारने त्यांच्या क्रेटा कारला जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरात होती की क्रेटा कार पुढे असलेल्या मारुती वॅगनआर गाडीवर जाऊन आदळली. या भीषण अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र तीनही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. रील स्टार प्रतीक शिंदे, वय 24 वर्ष, याच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात झाल्याचे दिसून येत आहे. या घटनेनंतर भिगवण पोलीस ठाण्यात प्रतीक शिंदेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी निखिल होले यांनी या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रतीक शिंदेच्या नवीन फॉर्च्युनर कारचा एवढ्या लवकर अपघात झाल्याने सोशल मीडियावरही याबाबत चर्चा सुरू झाली आहे. या अपघातामुळे प्रतीकच्या अडचणीत वाढ झाली आहे. प्रतीक शिंदेने अपघातानंतर बोलताना म्हटलं की, भावांनो, हायवेला अपघात झाला. आता सोशल मीडियावर कुणी म्हणेल प्रतीक शिंदे मेला. मला काही झालं नाही, कोणालाही काही झालं नाही. मी देखील इथेच आहे. पुढच्या 15 दिवसात एक गाडी नीट करून आणणार मी. कोणी बोलल की माज मोडला, मात्र मला माज नव्हता.